Welcome back to my channel friends. कशा आहात तुम्ही सगळे? पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर आज मी चाललेली आहे बारशाला. माझ्या भावाच्या पोरीचा आज बारसा आहे, तर तिकडे आम्ही चाललो आहे, मिस्टर, मी आणि ही पुढे गाडी दिसते त्याच्यामध्ये माझी बहीण आहे, तिच्या तीन मुली आहेत आणि मम्मी वगैरे आहे. तर आम्ही सगळे सोबत चाललेलो आहे. तर आम्ही तिथं पोहोचलेलो आहे. बघू शकता किती सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. छोटेसे कान्हा राधा असं थीम केलेली आहे. आणि ही माझी मोठी बहीण आहे दीपाली, दीपिका दीपिका. तर हे सगळे पाहुणे आहेत आमच्या इथे. हे मम्मी, सासूबाई बसल्यात, नणंदबाई आहेत माझ्या, ही माझ्या आत्याची मुलगी आहे. आणि ही रुद्र आणि त्रिशा बघा तुम्ही तिथे गेल्यावरच लगेच मस्तीला चालू झालेले आहेत. तर सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, मला तर खूप आवडलेलं आहे. तुम्हाला आवडलं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर छोटासा असा झोपाळा वगैरे केलेला आहे आणि राधाकृष्णाची थीम केलेली आहे. तर सगळ्यांसाठी आम्ही गजरे आणले होते, ते आम्ही आता कट करून सगळ्यांना देणार आहे. ती आमची रिया क्यूट क्यूट. सगळे बघा कसे बसलेले आहेत बाळाला घेऊन. बाळ खूप सगळे बाळाची खूप आशा करतात, माझ्याकडे मला दे मला दे असं सगळे म्हणतात. ते तर सगळ्यांनी घेतलं आहे.
तुला काय झालं? तुला काय रडतोय तू? बाळ बघितलं का? बाळ बघितलं तू? बेळीचं बाळ बघितलं?
तर आता बाळाला सगळं घेऊन झालेलं आहे, सगळ्यांनी घेतलेलं आहे. तर आता बाळाला पाळण्यामध्ये ठेवायची वेळ आलेली आहे, कारण की आता बाळाचं नाव ठेवायचं आहे. त्याच्यासाठी गाणी वगैरे ते आता पुढे तुम्हाला दिसणारच आहे ब्लॉगमध्ये. नक्की बघा, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, खूप इंटरेस्टिंग आहे. तर बाळाला आता आम्ही झोपवलेलं आहे, पाळण्यामध्ये झोका वगैरे द्यायचा आहे. आणि आता जे मी बाळाला घेतलं होतं, मी बाळाला मनगटे केले होते, तर ते मी आता मी बाळाला घालणार आहे. सुंदर बघा आमची परी किती भारी दिसते. तर दीदीने पण जो बदाम असतो तो घेतला होता, ते ती तिने घातलेला आहे. आणि बाकीच्यांनी पण आणलेले आहेत काही काही, पण सध्या तात्पुरता आम्ही तेवढंच घातलेलं आहे तिला. तर हे पैंजण वगैरे घात घातलेले आहेत, हे पैंजण मामीने केलेले आहेत माझ्या. तर सगळी तयारी झालेली आहे, बाळाची आई सुद्धा आलेली आहे. आता आम्ही कार्यक्रमाला चालू करत आहोत. तर सगळा कार्यक्रम आता चालू होत आहे. बाळाला वगैरे घेतला आहे, आता वटी वगैरे भरून छान असा कार्यक्रम आम्ही चालू केलेला आहे.
हा हा, आता बोल. आलं ना आता.
छान असे सगळ्यांनी साड्या वगैरे दिलेल्या आहेत, ओटी वगैरे भरले, एक जण असं येत होते ते सगळ्यांनी साडी काही कोणी साडी दिले, कोणी काय काय असं सगळं ते दिलेलं आहे. ओटी वगैरे भरलेली आहे सगळ्यांनी. सगळे असे बसलेले आहेत खाली, कारण कार्यक्रम म्हणजे साखरपुडा ना.
गावी पुढे गावरी पुढे रियानी हलवली. सुरुत व्हिडिओ.
थोडं मागे जरा आजी.
सुरुत व्हिडिओ.
थोडं मागे जरा आजी.
ए बरोबर आहे ना? हलवा हाच आहे काळा. ते नाही म्हणतात.
बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो रे जो. दिवशी कला मंदिरी केली आरस नानाही परी नाहू घालती दासी सुंदरी जो बाळा जो जो जो. नाहू घालती दासी सुंदरी जो बाळा जो जो जो. तिसऱ्या दिवशी वाजला घंटा, साऱ्या नगरीचे आनंद मोठा. उठा बयानो सुटवडा वाटा जो बाळा जो रे जो. उठा बायानो सुंटवडा वाटा जो बाळा जो जो बाळा जो जो रे जो.
सात पण सात
आनंद मोठा आले सेनापती तानाजी उठे घालावा वरती बसू जो बाळा जो जो रे जो.
आप जरा.
अगं उठले ते. सीता डायरेक्ट उठली.
रुक्मिणी रुक्मिणी
उठूनच टाकली तिला. ए पूजा जा. सीता पण झाली, राधा झाली, रुक्मिणी झाली, महालक्ष्मी. तो बघ आता ते करतोय. स्वप्ना टिकली काढायची.
नाही, याच्यात ओपन कर.
तर जे गाणे असतात पाळण्यामध्ये ते बाळाला म्हणतात, ते आमचे गाणे म्हणून झालेले होते. तर आता बाळाला आम्ही परत घेतलेला आहे बाहेर तिच्या आईने, कारण ती थोडीशी रडत होती. लहान मुलं किरकिर करतातच, कारण की एवढ्या सगळ्यांना बघून लहान मुलं रडतातच. मी सुद्धा घेतलेला आहे बाळाला. क्यूट क्यूट झोपली होती, मी घेतली की ती झोपून गेली. तर आता सगळे फोटो काढतात, ते सगळ्यांचे फोटो चालू झालेले आहेत काढायला.
सागर जरा हाईट कमी कर ना जरा व्हिडिओ.
डायरेक्ट गायब, अर्धी गायब होती.
या आठवणी आपल्यासाठी खूप स्पेशल असतात. आपल्याला जसे आपण फोटो व्हिडिओ काढतो तर आपल्याला ती आठवण राहते की बाबा मी या दिवशी असं अशी साडी घातली, या कार्यक्रम खूप छान झाला. त्यासाठी आपण फोटो व्हिडिओ काढतो, आपली आठवण राहावी म्हणून. तर सगळ्यांनी असे फोटो व्हिडिओ मस्त काढले. कॅमेरा कॅमेरामॅन होता, त्यांनी आमचे फोटो वगैरे काढले. अं, बाळाचा सुद्धा मम्मी पप्पा ते फोटो काढलेले आहेत, तुम्ही बघू शकता.
आम्ही तिघींनी सेम साड्या घातल्यात बघा.
मान बघा तिथे व्यवस्थित मान बघा.
Same same.
दादा ते कर
One two three start.
इकडे बघा दोघं पण आता.
Shri.
Shrisha. दोघं नावाकडे बघा.
सांगा, आवडलंच असेल, खूप छान नाव आहे.
कशा आहात तुम्ही मग? श्रीषा म्हण, श्रीषा म्हण, श्रीषा, श्रीषा, श्रीषा.
ही आमची छोटीशी रिया माईकवर बोलतीये, तिला माईकवर बोलायला खूप आवडतं.
श्रीषाच्या नावाने कर.
श्रीषा
नाही बंद केलं.
तर बाकीच्यांचे फोटो व्हिडिओ राहिलेले आहेत, तर काही जण जेवायला गेलेले होते.
ए दमला का तुम्ही?
दमलो आम्ही खूप नाव ठेवून.
आमचा पण इथं क्लास चालू होता.
नामकरणसाठी आलतो. ती मामाची पोरगी एवढी भारी आहे ना.
दोघी
ऐका ऐका ऐक ऐक ऐकतोय ऐकतोय.
ऐका ऐका.
मामाची पोरगी एवढी भारी आहे ना, तिला आज एवढी नजर लागली असेल ना, लय म्हणजे लय. उतरून काढू आम्ही नजर.
माझी छोटीशी रुद्र आहे, तिच्या बघा रुद्राला फुगा पाहिजे, तो रडतोय. तर आम्ही सुद्धा फोटो काढलेले आहेत. आणि रिया आणि रुद्र बघा जिथं बाळाला झोपवत होते, त्यांना खूप मजा येते पाळणा खेळायला. ते दोघांनी पण खूप एन्जॉय केलेला आहे, कारण की त्यांनी सुद्धा त्यांचं बारसं करून घेतलेलं आहे. आणि या लहान मुली बघा, जसं आम्ही गाणं म्हणतो त्या सुद्धा गाणं म्हणतात आहे. आणि कसं माहिती रियाला झोपवलं.
आणि गाणं म्हणतात ते दिव्य पाळण्याचं गाणं ते त्यांनी चालू केलं.
सोनी कलरची पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. इकडनं घ्या असं असं. हा हा, असं घ्या. बघा ना, करायला लागली.
तू बारसं नाही ना घातलं म्हणून हे आहे.
तुझं बारसं होतं घातलं, बरोबर आहे.
किया.
त्याला खूप भूक लागली होती तर आम्ही जेवण घेतलेलं आहे. मम्मी वगैरे, स्वप्ना आणि हे सोनीची मम्मी, आम्ही सगळ्यात लास्टला जेवायला बसलेलो आहे. जेवण सुद्धा खूप भारी होतं, टेस्ट पण खूप छान होती. रुद्र बसला, मी त्याला त्याला सुद्धा मी जेवायला घातलेला आहे. त्याला पण तो माझ्यासोबत जेवण करून घेतलं आहे त्यांनी. तर आमचं जेवण वगैरे झालं, तर आम्ही खालो खाली आलेला आहे आणि कार्यक्रम असा खूप सुंदर झालेला आहे.
Bye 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 bye. दिसतंय दिसतंय दिसतंय. बाय मामा, बाय बाय <laughs> बाय बाय.
इकडे बस बाळा, मम्मी इकडे पुढे. रुद्र, हे सध्या आहे ना इथं ठेवून देऊ आपण. गाडी चालवायची ना, मग गाडी कशी चालवणार?
तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग मला नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.